नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. जनसेवा ही ईश्वर सेवा आहे. सर्पमित्र श्री गणेश पाटील बोचे या नावाचा व्यक्ती, नांदुरा तालुका मध्ये कोणत्याही जातीचे विषारी साप असो त्याला जीवनदान देतो. ओम साई फाउंडेशनचे सर्पमित्र, बुलढाणा जिल्ह्याचे प्रसिद्ध सर्पमित्र गणेश पाटील बोचे यांनी कोणी फोन करून सांगितले की शेतकरी अभय पाटील यांच्या शेतात दिसून आला होता एक विषारी कोबरा जातीचा साप. आज सर्पमित्र गणेश पाटील बोचे यांनी त्याला पकडून यांच्याकडून विषारी कोबरा जातीच्या सर्पला देण्यात आले जीवनदान. सर्पमित्रशी संपर्क साधा पंच्याहत्तर सतरा शून्य पाच शून्य शून्य चौपन्न. श्री गणेश पाटील बोचे.